करण्याचा सल्ला आपल्याला दिला नाही. धन्य आहेत ते महान त्यागी बाबा जुमदेवजी की आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं स्वतः परिश्रम करून एका परमेश्वरी कृपेची या मानवाला ओळख दिली आहे. या मानव धर्माच्या सेवकाला ओळख दिली आहे आणि परमेश्वराची ओळख बाबांनी सर्व सेवकाला करून दिली आहे. आपण पहिलं गोट्याच्या दगडामध्ये भगवंत धुंडत होतो, मूर्तीला परमेश्वर मानत होतो, पण आपल्या बाबांनी सर्व मूर्तीपूजा बंद करून परमेश्वर हा सजीवात दाखवलाय, मानवात दाखवलाय, पशुपक्षामध्ये ज्या वस्तूमध्ये जीव आहे त्याच्यामध्ये बाबांनी परमेश्वर दाखवला. बाबाचे शब्द आहे, जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीने या परमेश्वरी कृपेला प्राप्त केलं होतं, भगवंताला प्राप्त केलं होतं, त्यावेळेस भूतबाधा तांत्रिकाचा खेळ हा मानवावर जेव्हा चालत होतो तेव्हा बाबाच्या मुलमुखातले शब्द आहे, भगवान बोले इस संसार में ऐसी कौन सी शक्ति है बोले कि या मानवातली भूत बाधा दूर नहीं होता, मैं सभी देवी देवता को एक पल में फेंक दूंगा बोले. आणि या बाबाची वाणी त्या परमेश्वरानं ऐकून बाबाला या कृपेला प्राप्त करण्याचा रस्ता दाखवला आणि बाबांनी 7 दिवस त्रिकाल हवन घडवलं आणि एका अशा अदृश्य शक्तीला प्राप्त केलं आणि त्या शक्तीची ओळख बाबांनी.